एवढं सोपं नाही आपल्या पद्धतीनं आयुष्य जगणं. आपल्या लोकांनाच आपण खटकतो जेव्हा आपण आपल्या पद्धतीनं जगत असतो. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर घ्यायच्या नाहीत. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच आपल्या नजरेत भंगाराच्या भावात विकलेले असतात. या जगात कित्येक जण नाटकी वागतात, जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न करतात आणि मुळात असलेलं झाकून ठेवायचा प्रयत्न करत असतात. ज्यांना स्वतःच्या किमतीचा अंदाज नसतो अशा लोकांना हे जग अतिशय स्वस्तामध्ये लुटून नेतं. सहज आठवण काढणाऱ्यांपेक्षा आपली गरज पडली की आठवण काढणारे जास्त असतात. काही माणसं ज्याची हवा असेल त्याच्याबरोबर चालण्याचा प्रयत्न करतात, पण खरं तर ह्या हवेप्रमाणे इकडे तिकडे होण्याचे काम कचऱ्याचे असते. आजच्या जमान्यात खरी गोष्ट हीच आहे की तुम्ही पैसे कमवा, लोक स्वतः येऊन तुमच्याबरोबर नाती बनवतील. मैत्री गरजेची आहे, नाती पण गरजेची आहेत, पण आयुष्यातील अडचणी आणि वाईट वेळ आपल्याला हे शिकवते की एकटं राहण्याची कला येणं हे सुद्धा गरजेचं आहे. प्रत्येकावर आपलेपणा उधळताना समोरच्याची पात्रता लक्षात घ्यावी, म्हणजे पुढं होणारा पश्चाताप टाळता येऊ शकतो. अतिप्रेम कोणावरही करू नका, कारण त्याचा परिणाम असा होतो की ज्याने अतिप्रेम केलंय त्याला सुखानं जगताही येत नाही आणि मरताही येत नाही. स्वतःला एकटेपणात गुंतवून ठेवणारी माणसं कधीच गर्विष्ठ नसतात, कारण त्यांना विश्वासघाताचे चटके पुन्हा पुन्हा सहन करायचे नसतात. दुसऱ्यांकडून ठेवलेली एखादी छोटीशी अपेक्षा किती मोठं दुःख देऊन जाईल हे नक्की सांगता येत नाही. एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत त्याला म्हणते, दादा एक पेरू मला दे ना. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरतडला. त्याची ताई काहीच बोलत नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरतडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची बहीण शांत झाली. तिच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरतडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणाला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आलं. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबर असतीलच असं नाही. एखाद्याची कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचं हित असतं.